नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये स्वागत. आपण पाहत आहात आरे वारे हे रत्नागिरी जिल्ह्यातील एक सुंदर आणि शांत समुद्रकिनारा. हे ठिकाण निसर्गरम्य असून दोन डोंगरांच्या मधोमध वसलेले आहे. येथे सोनेरी वाळू आणि स्वच्छ पाणी आहे. आरे वारे समुद्रकिनारा रत्नागिरी जिल्ह्यातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. येथे उंच डोंगर आणि समुद्रांच्या लाटांचे विहंगम दृश्य दिसते. हा किनारा शांत आणि सुंदर आहे, जिथे तुम्ही निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवू शकता. येथे येणारे पर्यटक आणि स्थानिक लोक या जागेची स्वच्छता राखण्यासाठी प्रयत्नशील असतात. आरे वारे बीच गणपतीपुळेपासून जवळ आहे, ज्यामुळे तुम्ही एका दिवसाच्या प्रवासात दोन्ही ठिकाणे पाहू शकता. तुम्ही येथे समुद्राच्या बाजूला असलेल्या खडकांवर बसून समुद्राचा आनंद देखील घेऊ शकता. तसेच तुम्ही शांतपणे बसून समुद्रांच्या लाटांचा आवाज ऐकून निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवू शकता. येथे स्थानिक लोकांच्या स्टॉल्सवर नारळ पाणी आणि इतर खाद्यपदार्थांचा आस्वाद देखील घेता येऊ शकतो. मुंबई आणि पुण्याहून रत्नागिरीला जाण्यासाठी नियमित गाड्या आणि बस उपलब्ध आहेत. गणपतीपुळेहून आरे वारे बीचला जाण्यासाठी टॅक्सी आणि रिक्षाने प्रवास करणे अगदी सोपे आहे. आरे वारे बीचच्या जवळच पावस आणि कशेळीसारखी इतर पर्यटन स्थळे देखील आहेत. येथे राहण्यासाठी आणि जेवणासाठी कोकणी पद्धतीची सोय उपलब्ध आहे. आरेवारेला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मार्च हा कालावधी सर्वात उत्तम मानला जातो. या काळात हवामान आल्हाददायक असते आणि निसर्ग त्याच्या भरात असतो. पावसाळ्याच्या दिवसातही येथील हिरवाई आणि समुद्रकिनाऱ्याचं सौंदर्य आकर्षक असते, परंतु अतिपावसामुळे प्रवासात अडचणीही येऊ शकतात. आरे वारे हा फक्त एक समुद्रकिनारा नसून तो निसर्गाच्या सान्निध्यात शांतता अनुभवण्याचे ठिकाण आहे. पारंपरिक कोकणी संस्कृती, स्वादिष्ट खाद्यपदार्थ आणि अप्रतिम निसर्ग सौंदर्य यामुळे आरे वारे हा कोकणातील एक अनमोल खजिना मानला जातो. आरेवारेला भेट देण्यासाठी सज्ज व्हा आणि कोकणाच्या अद्भुत सौंदर्याचा आनंद घ्या. आमचा हा चॅनेल सबस्क्राईब करा आणि लाईक करा.